यावर्षी दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. दहा तारखेला वडाची पूजा करण्याचा मुहूर्त सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्यापैकी बऱ्याच ताईंच्या मासिक पाळीची तारीख असेल किंवा अचानक मासिक पाळी आली तर अशा वेळेला वडाचं पूजन कसं करावं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. कारण वटपौर्णिमा हा सण पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठीचा हा सण आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही भलेही पूजा नाही वडाची करू शकणार, कारण मासिक पाळी तुम्हाला असल्याने, मग या दिवशी तुम्ही मोबाईलवर किंवा तुमच्या घरातील इतर महिला असतील, जसं की तुमच्या सासूबाई, तुमच्या जाऊबाई, त्यांनी पूजन केल्यानंतर त्या कथा वाचतील तर तुम्ही दूर बसून ती कथा ऐकू शकता. कथा ऐकल्यानंतर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी यमदेवांचं स्मरण करून त्यांना आपण प्रार्थना करू शकतो आणि या दिवशी तुम्ही उपवास सुद्धा धरू शकता. वटसावित्रीचा उपवास जो असतो तो पूजन होईपर्यंत धरायचा असतो, म्हणजे जोपर्यंत वडाची पूजा आपण करत नाही तोपर्यंत उपवास धरायचा असतो. आणि वडाचं पूजन झाल्यानंतर आपल्या मिस्टरांना नमस्कार केल्यानंतर मग आपल्याला पूर्णावरणाचा जो आपण स्वयंपाक केलेला असेल तर तो जेवायचा आहे आणि आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. बऱ्याच ताईंचा सणवार म्हटलं की हा सुद्धा प्रश्न असतो की ताई त्या दिवशी आमचा चौथा दिवस आहे, मग आम्ही डोक्यावरून दोनदा न्हाऊ करून वडाची पूजा केली तर चालतं का? तर बघा, भलेही तुम्ही डोक्यावरून दोनदा न्हाऊ केलं आणि तुम्हाला फ्लो म्हणजे ब्लिडिंग सुरू असेल तर अशा वेळेला तुम्ही पूजन नाही करू शकत. हां, तुम्हाला जर फ्लो नसेल तर मग तुम्ही दोन वेळा डोक्यावरून न्हाऊ करून पूजा जी आहे वडाची ती तुम्ही करू शकता. पण माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही आता पौर्णिमा जी आहे ती दोन दिवस आहे, दहा आणि अकरा तारखेला. दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला ती संपत आहे. मग अशा वेळेला वटपौर्णिमा जरी आपण दहा तारखेला साजरी करणार आहोत तर दहा तारखेला तुमचा चौथा असेल तर काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा पौर्णिमा तिथी आहे, ती सूर्याने बघितलेली आहे, उदय तिथीनुसार आहे, त्याच्यामुळे ती दिवसभर मानली जाणार आहे. पण पौर्णिमा तिथी एक वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी संपत आहे, मग तोपर्यंत त्या वेळेच्या आधी तुम्ही दुसऱ्या दिवशी वडाचं पूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं आणि हा वर्षातून एकदाच आपण हा सण जो असतो तो साजरी करत असतो, मग न केल्यापेक्षा बरं म्हणून तुम्ही अकरा तारखेला वडाचं पूजन करून वटसावित्री पौर्णिमा साजरी करू शकता.